बातमी कोकणातून. राणे यांचे दिवे फक्त फोटो बहाद्दर आहेत असं Vinayak Raut यांनी म्हटलंय. लोकसभेचा पेपर कॉपी करून सोडवता येत नाही असं सुद्धा Vinayak Raut यांनी म्हटलंय. रत्नागिरीतील सभेतून Vinayak Raut यांनी राणेंवर प्रहार केलेत. तर लोकसभेचा पेपर कॉपी करून सोडवता येत नाही असं Vinayak Raut यांनी म्हटलंय. रत्नागिरीतील सभेतून विनायक राऊतांनी राणे परिवारावर प्रहार केलाय.
लोकसभा असते ती, तिथे काय कॉपी करून पेपर सोडवता येत नाही. इंग्रजी चांगली, हिंदी चांगली, मराठी बोलण्याची संधी असते तिथे. पण ह्यांचे दिवे लागले ते फक्त कुटुंबामध्ये. म्हणून मला ज्या वेळेला प्रश्न विचारतात ना, काय केलं दहा वर्षामध्ये, होय मी सांगतो, दहा वर्षामध्ये मी ह्या कोकणमध्ये एकही राजकीय हत्या होऊ दिलेली नाही.
हा प्रश्न होऊ शकत नाही. आज जनतेच्या दृष्टीने विधायक, सामाजिक, शैक्षणिक कोणत्याही क्षेत्रात त्यांनी काम केलं की ते नाही सांगावं. हत्या करू दिलं नाही ह्याच्याकडे काय पोलीस खातं आहे का? हे उत्तरच अं, मूर्खपणाचं आहे. का पोलीस खातं आहे का हत्या करू दिली नाही, कायदा आणि सुव्यवस्था सांभाळलं? त्याला त्याची जबाबदारी, खासदार या पदाची जबाबदारी ती त्याला माहित नाहीये. या निवडणुकीत लोक शिकवतील.